Nagpur येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अधिवेशन संपन्न. पत्रकार बांधवांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित. आपण बघता aawaj satyacha news live. काल दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस पत्रकार दिनाचे औचित्य साधून nagpur येथील स्वर्गीय वसंतराव नाईक सभागृह येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अधिवेशन पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून श्री गणेशजी कचकलवार साहेब यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळेस युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या दिनदर्शिकेचा मोठ्या थाटात लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच सर्वोत्कृष्ट तालुका अध्यक्ष म्हणून पुसद युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष श्री कुलदीप सुरोशे व सचिव सूर्यकांत राठोड पुसद यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हे विशेष. जिल्ह्यातील ठिकठिकाणांवरून आलेल्या सर्व तालुका अध्यक्षांनी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या अधिवेशनात पत्रकार बांधवांच्या काही मागण्या होत्या, ते यावेळेस कथित केल्या की आम्हा पत्रकार बांधवांना शासनातर्फे मानधन देण्यात यावं, तसेच पत्रकारांवर होणारे अन्याय अत्याचारांवर शासनाने त्वरित दखल घेण्यात यावी, करिता शासनाने तत्पर राहावे, असे अनेक मुद्दे यावेळी करण्यात आले. सदर राष्ट्रीय अधिवेशनात पुसद येथून युवा ग्रामीण पत्रकार संघटना शाखा पुसद येथील तालुका अध्यक्ष दैनिक यवतमाळ मार्मिकचे तालुका प्रतिनिधी श्री कुलदीप सुरोशे, सचिव सूर्यकांत राठोड, जनता लाईव्ह न्यूजचे संपादक तालुका उपाध्यक्ष व aawaj satyacha news चॅनलचे संपादक ज्ञानेश्वर मेटकर, प्रसिद्धी प्रमुख दैनिक सुपर भारतचे सिद्धार्थ कदम, संघटक अनिल पवार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या नरड यांनी केले व आभार प्रदर्शन राष्ट्रीय अध्यक्ष कचकलवार साहेब यांनी सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानले.